नमस्कार, आपण पाहत आहात S B N Marathi आणि मी वैष्णवी जाधव. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. पीएनजी परिवारातर्फे माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मे पुरुषोत्तम नारायण गाडगीळ, सराफ अँड झवेरी. सत्तेत आलो तर निवडणूक आयोगालाही जेलची हवा खायला पाठवू, यवतमाळ दिग्रसच्या सभेत प्रकाश आंबेडकरांचे खळबळजनक वक्तव्य.
आणि इलेक्शन कमिशन म्हणतो पुलवामाबद्दल तुम्ही बोलायचं नाही. अरे आम्ही बोलू, तुला अधिकार नाही आहे, आम्हाला बोलण्याचा अधिकार संविधानाने दिलेला. आमची सत्ता येऊ द्या, त्या इलेक्शन कमिशनला दोन दिवस जेलामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात. काय का तो न्यूट्रल राहिला नाही, तो अंपायर म्हणून राहिला नाही, तो बीजेपीचा हस्तक म्हणून त्या ठिकाणी उभा राहिला, हे असताना लक्षात. बीजेपीचा हस्तक म्हणून उभा राहिला कुठल्या कायद्याने? आम्ही त्या इलेक्शन कमिशनला विचारतो की तुम्हाला
काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांचा केरळच्या वायनाडमधून उमेदवारी अर्ज दाखल. रोड शोमध्ये अपघात झाल्यानंतर राहुल गांधींचा जखमी पत्रकारांना मदतीचा हात. मनसे अध्यक्ष राज ठाकरे महाआघाडीच्या महत्त्वाच्या उमेदवारांच्या मतदारसंघात मोदीविरोधी प्रचार करणार. राज्यात नऊ प्रचारसभा घेण्याची शक्यता. राज्यभरात अनेक ठिकाणी मुसळधार अवकाळी पावसासह गारपीट. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा, तर बीडमध्ये वीज पडून दोन जणांचा मृत्यू. लोकसभा निवडणुकीसाठी नाशिकमध्ये भाजपचे बंडखोर उमेदवार माणिकराव कोकाटेंचा उमेदवारी अर्ज दाखल. हेमंत गोडसेंच्या अडचणीत वाढ. मिरजेत तृतीयपंथीयांनी हजरत शमना मीरासाहेब यांना गलेफ अर्पण करून सदुसष्ट वर्षाची परंपरा ठेवली कायम.
गोपीचंद पडळकर यांना प्रचारात अंतर्गत मदत केल्याप्रकरणी भाजपच्या तीन तालुका अध्यक्षांना कारणे दाखवा नोटिसा. पंकजाताई खंजीर कुणाच्या पाठीत खुपसणार ते आधी सांगा. बीडमध्ये धनंजय मुंडे यांचा पंकजा मुंडे यांना सवाल.
तरी आम्ही हुकी चू नाही केलं, तुम्हाला निवडून आणलं, ते आमचं रक्त आहे. पाठीत खंजीर खुपसणं हे पंडितराव मुंडेच्या अवलादीचं काम नाही आहे. आणि तुम्ही आमच्या दोघात अंतर पाडता. अरे तुम लाख कोशिश करो, मेरा और भैया साहब का संबंध ऐसा कि हमारे दोनों के बीच में हवा भी नहीं जा सकती. पंकजाताई तुम की झाड़ की पत्ती हो. पण पंकजाताई तुम्हाला माहित नाही, शिकारी पक्का असला ना आणि त्याला नेमका निशाणा माहित असला ना, गुलेरचा सुद्धा एक ठोका वाघिणीची शिकार करू शकतो. त्याच्यानंतर आल्या माझ्या आणि भैया साहेबांच्या संबंधात. अहो पंकजाताई, ज्यावेळेस तुम्ही राजकारणात नव्हतात ना, ज्यावेळेस भैया साहेबांचं आणि मुंडे साहेबांचं जमत नव्हता ना, त्यावेळेस ती माझ्या आणि भैया साहेबांची मैत्री नाही आहे. विजयराजेचं आणि भैया साहेबांचं जे नातं आहे तेच धनंजय मुंडेचं आणि अमरसिंह पंडित साहेबांचं नातं आहे.
सामूहिक बलात्कार प्रकरणी नाशिकमधील दोन पोलीस निलंबित, पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटलांची कारवाई. आणि सांगली लोकसभा मतदारसंघात सायकलपटू दत्ता पाटील यांनी सायकलवरून भरला उमेदवारी अर्ज.
मेरा पहला फोर जी नेटवर्क था एयरटेल यार, फिर मैंने छोड़ दिया। You know, मैंने भी सस्ते वस्ते के चक्कर में मैंने नेटवर्क ट्राई किया, फिर पता चला जो मेरा पहला नेटवर्क था उसमें अनलिमिटेड फ्री कॉलिंग, ढेर सारा डेटा और फास्टेस्ट स्पीड है। इसमें तीनों चीजें एक साथ मिल रही है। <laughs> वापस एयरटेल।
एक्चुअली ना, बिल्कुल सही किया। सब कुछ ट्राई करना चाहिए, वरना सही गलत का पता कैसे चलेगा?
या मैन।
हाँ, मैं ही बोल रही हूँ, सब कुछ ट्राई करो फिर सही चुनो।